कित्येकदा असं घडतं की आपण पोलीस स्टेशनला आपली तक्रार घेऊन जातो, पण पोलीस तक्रार नोंदवत नाहीत. त्याच्या पाठीमागे अनेक कारणं असू शकतात. ठीक आहे, ती कारणं राहू द्या, पण जर पोलिसांनी जर तुमची तक्रार ही नोंदवली नाही तर तुम्ही काय कायदेशीर मार्ग घेऊ शकता, कायदेशीर कशा पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. तर याच्यामध्ये काही मुद्दे तुम्हाला सांगतो, 5 प्रकारचे मुद्दे तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिलं मित्रांनो, लेखी तक्रार. ठीक आहे, तुम्ही तक्रार ही लिखित स्वरूपात करू शकता. एका पेपरवर तुम्ही लिखित तक्रार द्या आणि त्याच्या 2 प्रती घ्यायच्या आणि त्या 2 प्रती म्हणजे 2 झेरॉक्स. ठीक आहे, एक प्रत पोलीस स्टेशनला द्यायची आणि एक प्रत तुमच्याजवळ ठेवायची आणि जी प्रत तुमच्याजवळ ठेवणार त्याची तुम्ही रिसिव्हिंग कॉपी घ्यायची आहे. ठीक आहे, त्या अधिकाऱ्याची स्वाक्षरी देखील त्याच्यावर असणं आवश्यक आहे. जर त्यांनी स्वाक्षरी जर नाकारली तर तुम्ही स्पीड पोस्टाने देखील त्यांना अर्ज तक्रार पाठवू शकता. ठीक आहे, दुसरं, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाऊ शकता. संबंधित जे काही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक असतील किंवा तिकडचे जे DYSP, ACP असतील, SP असतील, CP असतील यांच्याकडे देखील तुम्ही लेखी तक्रार ही देऊ शकता. त्याचप्रकारे CRPC कलम 154(3 नुसार जे काही SP असतील, CP असतील, तक्रार ह्यांना जर तक्रार केली तर ते FIR नोंदवायला बांधील आहेत, हे लक्षात घ्यायचं. तिसरा मार्ग जर तुम्हाला हवा असेल तुम्ही न्यायालयात जाऊ शकता. जर पोलीस FIR घेत नसेल तर CRPC कलम 156(3 अंतर्गत तुम्ही थेट मजिस्ट्रेट कोर्टात अर्ज करू शकता आणि मजिस्ट्रेटचा आदेश दिल्यानंतर पोलिसांना FIR नोंदवणं हे भाग पडलं जातं, हे लक्षात घ्यायचं. ऑनलाईन देखील तक्रार करू शकता. अनेक राज्यांमध्ये ऑनलाईन जे काही पोलीस तक्रार उपलब्ध पोर्टल आहेत, EFIR, त्याच्यावरून देखील तुम्ही अर्ज करू शकता. आणि त्याचे तुम्हाला लिंक वगैरे पाहिजे असेल तर लिंक देखील मी तुम्हाला उपलब्ध करून देईल. त्याच प्रकारचा पाचवा पाहिजे असेल तर तुम्ही पोलीस जर वागणूक चुकीची असल्यास तुम्ही लोकायुक्त असेल किंवा मानवाधिकार आयोग किंवा गृह विभाग यांच्याकडे देखील तक्रार करू शकता. म्हणजेच काय, पोलिसांनी तक्रार नोंदवली नाही तर तुम्ही लिखित स्वरूपात करू शकता किंवा वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे किंवा न्यायालय किंवा ऑनलाईन माध्यमातून तुम्ही कायदेशीर पद्धतीने मार्ग काढू शकता, कारवाई करू शकता. ठीक आहे, पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर पाहिजे सांगा, त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवेल. हा व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या सर्व ग्रुपला नक्की व्हिडिओ शेअर करा. आपला अधिकार चॅनलला आपले अधिकार जाणून घेण्यासाठी नक्की चॅनलला फॉलो करा. प्रश्न तुमचा उत्तर माझा, प्रश्न कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे. मनापासून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.